जनार्दन भीमराज वडणे वयवर्ष चाळीस असं मृत शेतकऱ्याचं नाव असून या घटनेनं संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. भावजयीच्या तशा त्रासाला कंटाळून शेतकऱ्यानं जीवन संपवलंय. पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा. ही घटना गंगापूर तालुक्यातील जुने कायगाव इथं शनिवार दिनांक एक रोजी दुपारी तीन ते चारच्या सुमारास घडली. गंगापूर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शनिवार दिनांक एक रोजी दुपारी जनार्दन वडणे हे गंगापूर पोलीस ठाण्यात विष घेऊन आले. त्यावेळी त्यांनी माजी भावजई विरोधात तक्रार असून तिच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्याची विनंती केली. तेथील उपस्थित पोलिसांना जनार्दननं विष घेतले असल्याचं लक्षात आले. त्यांनी जनार्दन यांना तातडीनं उपचारासाठी येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलं. त्यांची प्रकृती चिंताजनक असल्यानं तेथील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांना छत्रपती संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयात रेफर केलं. घाटीत दाखल केले असता डॉक्टरांनी त्यांना तपासून मृत घोषित केले. जनार्दन हे शेतातील पाईपलाईनवरून भावजाईबरोबर होणाऱ्या सतत वादामुळे कंटाळून गेले होते. याच कारणानं रागाच्या भरात शेतकरी धीरानं जीवन संपवलं. त्यांच्या पश्चात पत्नी, एक लहान मुलगा, दोन मुली असा परिवार आहे. गंगापूर ठाण्यात आत्महत्येस प्रवृत्त केल्यावरून भावजई विरोधात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया उशिरापर्यंत सुरू होती.